जय मुक्ताई. muktai varta news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या गाडीचा अपघात, ताफ्यातील पोलीस गाडीची धडक. मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या गाडीचा अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या सुरक्षा ताफ्यातील पोलीस गाडीच धडकल्याने अपघात झाला आहे. या अपघातात 2 पोलीस कर्मचारी आणि आमदार चंद्रकांत पाटील स्वतः यांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती मिळाली आहे. Jalgaon जिल्ह्यातून एक अनपेक्षित बातमी समोर येत आहे. Jalgaon जिल्ह्यातील मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या गाडीचा अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या अपघातात आमदार चंद्रकांत पाटील हे किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघातानंतर त्यांना तातडीने जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टरांनी त्यांची प्राथमिक तपासणी केली. आमदार चंद्रकांत पाटील यांच्यासह 2 पोलीस कर्मचारी देखील किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना देखील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार आमदार चंद्रकांत पाटील यांच्या वाहनावर सुरक्षा ताफ्यातील पोलीस गाडी धडकल्याने हा अपघात झाला आहे. या अपघातात पोलिसांच्या गाडीचं बोनेटचं मोठं नुकसान झालं आहे आणि आमदारांच्याही वाहनाचं नुकसान झालं आहे. पण सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवित हानी झालेली नाही. संबंधित घटनेची दखल तातडीने पोलीस प्रशासन आणि पोलीस विभागाकडून घेण्यात आली आहे.